नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच दिवसापासून मला नेहमी कमेंट्स येतात, खूप दिवस झाले की ताई तुझा तू ज्या काही सेवा करते ते आमच्यासोबत तू शेअर कर. आणि मागेसुद्धा नवरात्रीच्या कालावधीमध्ये बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई तू काय सेवा करते आमच्यासोबत शेअर कर, आम्हाला बघायचं आहे. तर मग त्याच्याचमुळे म्हटलं चला आज कोजागिरीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. नवरात्रीत तर मला काही जमलं नाही तुमच्यासोबत शेअर करायला. तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सेवा सांगितल्या, ज्या काही कोजागिरीच्या होत्या त्या सेम तशाच मी केल्या आणि ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्याच मी केल्या. आता झालं असं की एकाच दिवशी जेवढा जेव्हा अशा सेवा होता येतात ना तेव्हा खूप जास्त धांदळ उडते आणि तुमच्या घरात आपण कितीही म्हटलं तरी आपल्या संसारिक जबाबदाऱ्या असतात, लहान मुलं असतात, त्यांना सांभाळून हे सगळं करणं खूप अवघड होऊन जातं. म्हणून मी ही जी मांडणी आहे ना तर मी दुपारी चार वाजताच करून घेतली होती आणि मग त्याच्यानंतर मग मी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक केला. तसं तर सकाळची जेव्हा देवपूजा माझी करून झाली होती तेव्हाच मी अभिषेक केला होता, पण तो साधा होता. म्हटलं आता वेळ आहे, बाळ पण झोपलं होतं, म्हटलं मग अभिषेक करून घेऊया. मग माता लक्ष्मीच्या मूर्तीवर पण अभिषेक झाला. आधी पंचा आधी पाण्याने केला, नं नंतर पंचामृताने केल्या. त्याच्यानंतर देवीला कुंकूसुद्धा प्रिय आहे, तर मी कुंकवाने सुद्धा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर छान असा अभिषेक करून झाला, श्री सुक्तम पठण करून झालं आणि छान वाटतं ह्या सगळ्या सेवा करून. अर्थात बाळ झोपलं होतं म्हणून ते शक्य झालं. आणि मला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायणसुद्धा करायचं होतं, पण मी खूप प्रयत्न केला पण ते झालं नाही. कारण पारायण जेव्हा आपण करत असतो तेव्हा अर्थात म्हणजे उठायचं नसतं आणि जेव्हा बाळ असतं तेव्हा उठावंच लागतं किंवा तो मध्ये मध्ये बोलतो. मग अशा वेळेस वाटतं की प्रत्येक वेळेस आपण तो बोलतोय, आपणही त्याला उत्तर देतो आहे, मग अशा वेळेस नाही केलेलं परवडतं. म्हणून मग मी फक्त सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण केलं. तर इथे बघा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर छान अभिषेक करून झाला. नंतर मग मी हळद कुंकू माता लक्ष्मीला अर्पण केलं. फूल आणायचं बाकी होतं, मग ते संध्याकाळी मी आणले. मी तुम्हाला या आधीसुद्धा बांजूबद्दल सांगितलं होतं, पण आज मला परत एकदा सांगायला आवडेल की बांजू क्लास जॉईन केल्यापासून ना आरोहीमध्ये खूप आमूलाग्र असा बदल मला जाणवतो. तिचा ना आत्मविश्वास खूप जास्त वाढलेला आहे आणि ज्या बेरीज वजाबाकी करायला तिला वेळ लागत होता तर ती आता खरं सांगू का काही सेकंदात ते करते. आणि खरं तर गणित विषय हा तिचा अतिशय आवडीचा विषय बनला आहे. आता बांजूने शिकवणं इतकं सोपं केलं आहे की मुलं गेम आणि फन वेमध्ये ते मुलांना मॅथ शिकवतात. आता ज्या लोकांना बांजूबद्दल माहिती नाही त्यांना सांगते, बांजूला मिस्टर नीलकंठ भानू यांनी बनवलं आहे. हे जगातले फास्टेस्ट ह्युमन कॅल्क्युलेटर आहे, ज्यांच्या नावे पन्नासपेक्षा जास्त वर्ल्ड रेकॉर्ड आहे. यांचा कोर्स हा स्पेशली फक्त ना पाच ते पंधरा वर्षाच्या मुलांपर्यंत डिझाईन केलेला आहे आणि हा क्लास कम्प्लिटली ऑनलाईन आहे.
फक्त लॅपटॉप किंवा तुम्हाला मोबाईलची गरज पडणार आहे, कुठल्याही ट्रॅव्हल्सची वगैरे गरज पडणार नाही. मेन म्हणजे इथल्या टीचर खूप सुंदर आहे. ती प्रत्येक कन्सेप्ट सिम्पल वेमध्ये मुलांना समजून सांगतात आणि मुलांना बिना पेन पेपरचा वापर करता मेंटली ते मॅथ सॉल्व करतात. आता मी ना माझ्या आरोहीला अजिबात भीती वाटत नाही, तिचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि ती ना क्लास अटेंड करायला खूप जास्त एक्साइट असते. तुम्हाला पण जर हा क्लास जॉईन करायचा असेल तर मी लिंक ना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि आजचा दिवसभर खूप आपल्यासाठी थोडंसं अवघड असणार आहे, कारण सेवा आहे आणि घरातली पण बरीचशी कामं असतात. बऱ्याच दिवसापासून अशा कमेंट्स होत्या की ताई तुझं जे काही सेवेचं रुटीन आहे ते शेअर कर. तर बघा, आधी कसं ना नवरात्र होते, तर नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवतीने तुमच्याकडनं जेवढ्या सेवा करून घेतल्या तेवढ्याच माझ्या झाल्या. आणि पण असं होतं कधी कधी जेव्हा तुमची लहान मुलं असतात तेव्हा खूप जास्त परीक्षा बघितल्या जाते. तसंच काही माझ्यासोबतही <laughs> चालू आहे. म्हणून प्रत्येक वेळेस की आपण काय सेवा करतो किंवा काय करते तर हे तुमच्यासोबत शेअर करणं शक्य होत नाही. पण I hope तुम्ही समजून घ्याल. आणि मला असं वाटतं की आपण करणारे कोणी नाही, महाराज आहे, करता करता सगळं स्वामी, आपण फक्त निमित्त मात्र असतो. तर आता मी काय केलं ना, आता वाजले आहे साडेचार, पावणे पाच झाले असतील, जास्त साडेचार पावणे पाच, तुम्हाला सांगते किती वाजले, हां चार पंचावन्न झालेले आहे, म्हणजे पाच पाच होत आले. मी काय केलं ना, मांडणी करून घेतली आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करून घेतला. आता पौर्णिमा सकाळीच रोजची नित्यसेवा असते ती माझी झालीच आहे, पण माता लक्ष्मीच्या पण मूर्तीवर अभिषेक झाला आणि मांडणी करून ठेवली ना, मग एकदा फक्त प्रसाद बनवायचा आणि सेवेला लागायचं. कारण जेव्हा लहान मुलं असतं तेव्हा हे सगळं मॅनेज करावं लागतं आणि सध्या तरी मी दुपारीच मांडणी करून घेते. तर आता ही मांडणी मी करून घेतली. आता अगदी सहा सहा सहाच्या दरम्यान मी पटकन वाचून घेईल. एकदा मांडणी करून घेतली ना मग वाचायला काही वेळ लागत नाही. ते वाचन करून झालं की मला हवन करायचं आहे. हवन केल्यावर संध्याकाळचा स्वयंपाक असणार आहे, त्याच्याबरोबर श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. जे जे मी काही सेवा करणार आहे ना ते छोटे छोटे ग्लिम्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता असं झालं आहे ना की जेव्हा सणवार येतात तेव्हा मुलांचे पेपर असतात. मला तर वाटतं असंख्य पोरांचे पेपर चालू असतील. मग हे घरातले कामं, पेपर, मुलांना अभ्यास घ्यायचा, कारण आरोहीला कुठली ट्युशन नाही, तिला मीच शिकवते. ती आता माझ्या कॅमेऱ्याच्या बॅक साईडला, तिचा उद्या जी केचा पेपर आहे, जी के आणि कम्प्युटर, सो ती त्याचा अभ्यास करते आहे. मग तिचं होईपर्यंत तिला म्हटलं तू एवढं एवढं करून ठेव, मी तोपर्यंत हे करते. तर ती आता माझ्यासमोर बसलेली आहे की माझं लर्न झालं आहे तर तू आता घे. तर तिचा तो तुझा टाईम पिरियड होता तो तोपर्यंत तिने तो केला. आता मग मी तिचं लर्न करून घेते, मग थोडा वेळ ती अभ्यास ब्रेक घेईल. आणि संध्याकाळी आम्ही जेव्हा हवन करतो, कारण आता नवरात्रीत पण हवन केलं तर आम्ही तिघा पण स्वाहा करायला बसतो, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर आज आपल्याला हवन पण करायचं आहे. असं सगळं एकखट्टी आलेलं आहे हे सगळं. चला, केसांची पण अवतार झाला आहे, सगळाच आवाज झालेला आहे ते, ठीक आहे चला. आणि आता दिवाळीची पण शॉपिंग आलेली आहे. मुलांच्या अभ्यासामुळे दिवाळी लवकरच लग्न पण आलं आहे आणि एवढी धावपळ आहे तुम्हाला काय सांगू. तुमच्याकडे पण लग्न सराई सुरू होईल आता अगदी, म्हणजे नोव्हेंबरच्याच अगदी फर्स्ट वीकच्या पण आतच, म्हणजे नोव्हेंबरमध्येच फर्स्ट वीकला लग्न आहे भावाचं, तर त्याच्यासाठी मग ती तयारी, घरातले कामं, साफसफाई, आता किचन वगैरे सेट करून झाले, अजून बाकीच्या गोष्टी आहेत, खूप बाकी आहे. चला आता आपण आता सेवेचं बघूया. तर मी इथे लगेच प्रसादाचा शिरा बनवून घेतला जो आपल्याला लागणार आहे आणि थोडासा जास्तच बनवते कारण स्वामी पण खातो. साडेसहा पावणे सात होत आले आहे. म्हटलं आता आपण सेवेला सुरुवात करूया. तर चला मी आता ना सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात करते. पौर्णिमेला प्रत्येक महिला आपापल्या घरात सत्यनारायण करत असते यथाशक्ती. असं बघायला गेलं तर आपण जेव्हा गणपतीच्या वेळेस सत्यनारायण करतो, नाहीतर श्रावणात करतो, तेव्हा नवग्रहाची पूजा वगैरे करायची असते. पण इथे बघा ना किती साधी सोपी मांडणी आहे, खूप खर्च आहे असं पण काही नाही. सुंदर असा चंद्र दिसतोय बघा. आणि आता नेमकी ना हा जो प्रसाद खूप छान वाटत होतं की चंद्राच्याच प्रकाशाखाली सत्यनारायण चालू होतं. जसं मी तुम्हाला म्हटलं की ही सत्यनारायणाची मांडणी अगदी साधी सोपी आहे, पूजाही तेवढी सोपी आहे, पण याचा अनुभव खूप जबरदस्त आहे आणि ज्यांनी केला आहे त्यांना माहिती आहे. तुम्हीसुद्धा ना तुमच्या घरात दर पौर्णिमेला हवन करत जा. आता तुम्ही म्हणाल सत्यनारायण आपण करतोच ना आणि हवनाला काहीही वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात हवन होईल तुमचं. पण मी सांगते म्हणून दर पौर्णिमेला जर तुम्ही तुमच्या घरात हवन केलं, आणि खरं तर लक्ष्मीपूजन करायचं असतं दर पौर्णिमेला. आता लक्ष्मीपूजन म्हणजे आपण जसं दिवाळीचं करतो तसं नाही बरं का, अगदी साधं माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करावा, खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. आणि हवन जेव्हा करत असतो तर अर्थात आपण जेव्हा स्वाहाकार करतो तेव्हा माता लक्ष्मीला आपण तो एक नैवेद्यच अर्पण करत असतो. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पायसचा नैवेद्य दाखवायचा आहे, तर मग इथे मी पायस तयार करून घेतलं. म्हणजे भात होता, दूध होतं, त्याच्यामध्ये केशर टाकलं होतं, साखर टाकली होती. आणि बघा जेव्हा पायसचा नैवेद्य मी सुरुवात केली तर लगेच अग्नी शांत होते, कारण ते थोडंसं ओलसर असतं. पण ही सेवा इतकी सुंदर आहे आणि ह्या सेवेचे अनुभव पण आहे. तर घरात मिस्टर होते तर स्वामीला त्यांनाही सांगितलं की तुम्ही सुद्धा स्वाहाकार करा.
तर तुम्ही आता बघितलं हवन करून झालं माझं आणि आता मी चंद्राच्या प्रकाशाखाली दूध ठेवण्यासाठी जात आहे, कारण आता वाजले आहे अकरा. तर मग ते दूध मी ठेवणार न आता आणि त्याच्यानंतर चंद्राची पूजा करते. चंद्राकडे बघून गायत्री मंत्र बोलायचा असतो. आणि मगाशी ना ती जी तुम्हाला मोहरीची सेवा सांगितली होती ती मी पण केली, पण ना असं शूट करायला कोणी नव्हतं, कारण हे दोघं पण त्याच्या त्या त्यांच्या पप्पांबरोबर गेले होते आणि आरोही तरी कॅमेरा पकडता याला तर अजून काय माहिती नाही. तर ते करून झालं. मग आता मी जाते चंद्राच्या प्रकाशाखाली मस्त दूध ठेवते, त्याच्यानंतर चंद्राची पूजा करूया आपण. आणि आता बघा तुम्हाला दाखवते मी, अकरा पाच झाले आहे. कुठे गेला, दिसलं का? तर आता अकरा पाच झालेले आहे. तर आपण आता पटकन आवरूया. म्हणजे साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान मी साडे अक पावणे बारा साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान व्यंकटेश स्तोत्रम पठण करायला सुरुवात करते आणि मग बाराला आपण ती सेवा करूया. अजून ती मांडणी पण बाकी आहे माझी. तर आम्ही वरती आलोय. हा आहे चंद्र आणि हे आहे आमचं दूध.
हे बघा, एकच मिनिट. अरे बाळा, हे पकड रे. थांब थांब स्वामी, थांब ना अवीर, थांब बाळा. हे बघा, दिसला रोही?
हम्म.
थांब थांब थांब,
बस क्या?
अरे थांब, असंच असतं ते.
Oh my God.
अवीर, अवीर, स्वामी, हा इकडे ये, इकडे म्हणू. दिसतंय?
हम्म.
ओके. धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तर इथे पूर्ण मांडणी माझी करून झाली आहे आणि मी आता ना सेवेला लागते आणि थोडंसं हळू बोलते, कारण स्वामी मे बी झोपायच्या कंडिशनमध्ये आहे. झोपला तर चांगलंच आहे, नाहीतर येईल परत. <laughs> तर इकडे माझ्या लक्षात आलं की माझं कुंकुमार्चन बाकी होतं, तर मग मी पटकन कुंकुमार्चन करून घेतलं. आणि जसं तुम्हाला मी दाखवलं की मी दिवा पण लावला, फक्त सेफ्टी डोअर लावून घेतलं. मेन मेन जे डोअर आहे ते उघडं होतं. फ्लॅट सिस्टीममध्ये असल्यामुळे सिक्युरिटी असते, पण तरी पण मी सेफ्टी डोअर लावलं, कारण बाकीचे पण झोपले होते. म्हटलं माझं एकदा आपण सेवेत लागलो की लक्ष नाही राहत इकडे तिकडे. मग ते झालं आणि छानपैकी कुंकुमार्चन पण श्रीयंत्रावर करून झालं. तर ह्या ज्या सगळ्या सेवा आहे ना, नाही जमत ना आपल्याला दररोज, नाही शक्य होत ना, तर पौर्णिमेला तरी अगदी थोडं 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 टप्प्याटप्प्याने कराव्या. जेव्हा तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करता, भले तुम्ही टाकावर करा, मूर्तीवर करा, फोटोवर करा, याचा अनुभव बघा. जो सातत्याने ह्या सेवेत असतो ना, त्याला याचे अनुभव खूप सुंदर असे आलेले आहे.
जगन्नाथो माधव भक्तवत्सला गोविंद गोपती कृष्णा केशव गरुडध्वजा वराहो वामन चैव नारायण अधोक्षजा श्रीधरा पुंडरीकाक्षा सर्वदेवस्तुरहरि सुतो हरी श्री नृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातना रमानाथो महिर्भर्ता मधुरो पुरुषोत्तमा चोलपुत्र प्रियशांती ब्रह्मादेना वरप्रदा श्रीनिधी सर्वभूतानां भयत्कृत भयनाशना शरीरा.
तर शार्प बारा वाजले. मग नंतर मी सुपारी ज्या काय होत्या, लक्ष्मी, कुबेर, इंद्र, चंद्र यांची पूजा करून घेतली आणि सेवेला लागली. पण मला याचा खूप आनंद आहे. मला वाटलं की स्वामी मला सेवा नाही करू देणार, पण तो माझ्याच मांडीवर झोपत झोपत मी सगळी सेवा केली आणि तो झोपी गेला. तर छान वाटलं की एकाच बैठकीत माझ्याकडनं देवाने सेवा करून घेतली. चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.